विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. न्यू एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांनी AEC ability enhancement course म्हणजे क्षमता सुधारणा अभ्यासक्रम या अंतर्गत B.Sc. प्रथम वर्ष प्रथम सत्रास मराठी हा विषय अंतर्भूत केलेला आहे. या विषयात दिलेल्या अभ्यासक्रमानुसार आपण हा पहिला व्हिडिओ तयार करत आहोत, ज्यामध्ये आपण भाषा म्हणजे काय याचा अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास भाषेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करणारे विद्यार्थी या सर्वांसाठी उपयुक्त ठरेल. चला तर मग आपण पाहूया भाषा म्हणजे काय. भाषा म्हणजे काय? मित्रांनो, लहानपणापासूनच आपण आपली मातृभाषा बोलू शकतो. पुढे जाऊन त्यात आणखी एक दोन भाषांची भरच पडते. शाळा, कॉलेज यामध्ये शिकताना भाषेचं अधिकृत आणि सखोल शिक्षण आपल्याला मिळतं. काहीजण त्या पलीकडे जाऊन काही देशी परदेशी भाषासुद्धा शिकतात. पण भाषा म्हणजे नेमकं काय असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय? प्राणी आणि मानव समूह करून राहतात, त्यामध्ये परस्परांशी संपर्क त्यांना साधावा लागतो. एखादी गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवायला जे माध्यम वापरलं जातं ते माध्यम म्हणजे भाषा असते. त्यामध्ये मग अगदी हावभाव, कृती, ध्वनी या सर्वांचा समावेश होतो. भाषेचा नेमका उगम मात्र कसा झाला हे अजूनही पूर्णपणे स्पष्ट झालेलं नाही. उत्क्रांतीच्या प्रवाहात पूर्व मानव इतरांपेक्षा वेगळा पडला. त्याची शरीररचना वेगळी झाली. बाह्यतः दुबळा असलेला हा प्राणी त्याच्या विशिष्ट शरीररचनेमुळे व मेंदूच्या वाढीमुळे इतर प्राण्यांपेक्षा निराळा बनला. त्याच्या हाताची रचना आणि त्याचा उपयोग यामुळे त्याला साधनप्राप्तीची कल्पना आली. शरीरबाह्य साधने कशी निर्माण करावी इकडे त्याचे लक्ष लागले. नव्या साधनांच्या शोधामुळे तो यंत्रयुगात आला आणि आजूबाजूचे जीवन बदलण्याची आणि ते स्वतःला अनुकूल करून घेण्याची त्याची पात्रता वाढतच गेली. जिवंत राहण्यासाठी जे काही करायचे त्यात साधनांचा शोध आणि साधनसामग्रीची वाढ यांना अग्रस्थान होते. शिकार कशी करावी, त्यासाठी काय साधन वापरावे, ते अधिक उपयोगक्षम कसे करावे, शिकार करून मिळालेले भक्ष्य कसे कापावे, कसे सोलावे, त्याच्या कातड्याचा उपयोग होत असल्यास तो कसा करावा इत्यादी अनेक गोष्टी मानवी जीवनाच्या प्राथमिक अवस्थेतील होत्या आणि त्या अटळ होत्या.
कारण <clears throat> मानवजातीचे म्हणजे प्राचीन काळी त्यातल्या प्रत्येक समूहाचे किंवा टोळीचे अस्तित्वच या सर्व गोष्टींवरती अवलंबून होते. ज्ञान अनुभवजन्य, बुद्धिजन्य असल्यामुळे ते पुढील पिढीला समजेल, त्यांना वापरता येईल अशा प्रकारे त्यांच्या स्वाधीन ते केले गेले नसते तर ते नष्टच झाले असते. ते तसे व्हावे म्हणून माणसाने जे प्रयत्न केले, जी साधन निर्मिती केली आणि जे यश मिळवले त्यावरच माणसाचे श्रेष्ठत्व अवलंबून आहे. प्रत्येक माणसाला त्याच्या इंद्रियाद्वारे बाह्य विश्वाचे दर्शन होते. हे दर्शन जरी अखंड असले तरी सतत संपर्कामुळे व परिचयामुळे त्याचे भाग पाडणे, त्याचे पृथक्करण करणे या गोष्टी माणसाकडून केल्या जातात. त्याचा परिणाम म्हणून या विश्वाचे विविध घटक, त्यांचे गुणधर्म इत्यादी बाबतीत त्याच्या नजरेला येतात. याशिवाय जगातील प्राणी, वस्तू, घटना, समाज व्यवहार, व्यक्ती-व्यक्तीवरील व्यवहार इत्यादी असंख्य गोष्टींना मानव साक्षी असतो. या सर्वांचा ठसा इंद्रियांद्वारे त्याच्या मनावर उमटतो. पण जेव्हा तो ठसा इंद्रियग्राह्य विनिमयासाठी साकार करण्याची आवश्यकता भासते तेव्हा यातल्या प्रत्येक पदार्थाला, वस्तूला, घटनेला, क्रियेला स्पष्ट व पृथक म्हणजे वेगळा संकेत ठरवणे आणि त्याचाच सर्वांनी सर्वत्र उपयोग करणे अपरिहार्य ठरते. याचा अर्थ काय? इथं इंद्रिय ग्राह्य विनिमय असा शब्द आलेला आहे. विनिमय म्हणजे देवाणघेवाण. इंद्रियग्राह्य म्हणजे जेव्हा मी बोलतो तेव्हा मी बोललेला ध्वनी तुमच्या कानाला ऐकू येतो आणि हे ऐकत असताना जो संकेत ठरवलेला आहे, जे शब्द संकेत म्हणा, अक्षर संकेत म्हणा, वाक्य संकेत म्हणा, त्या संकेतांचा अर्थ तुम्हालाही लागणे आवश्यक आहे. मग या संकेत व्यवस्थेमागे ध्वनी व अर्थ यांचा कार्यकारणभाव नसला तरी त्याच दर्जाची एक सामाजिक शिस्त म्हणजे पद्धती असावी लागते. ती म्हणजे एकच संकेत एकाच अर्थाने एकाच प्रकारे सर्वांनी सर्वत्र पाळण्याची पद्धती. मग भाषेच्या विविध अभ्यासकांनी या सर्व बाबींचा अभ्यास करून भाषा म्हणजे काय या प्रश्नाच्या उत्तरासाठी त्यांच्या अभ्यासावर आधारित भाषेच्या काही व्याख्या केल्या आहेत. आपण त्यांचा परामर्श घेऊ. कृपा कुलकर्णी यांच्या व्याख्येमध्ये भाषा हा शब्द भाष म्हणजे आवाज निर्माण करणे या धातूपासून आला आहे. भाषा म्हणजे व्यवहारास प्रवृत्त करणाऱ्या सार्थ व अन्वित ध्वनींचा समूह. वा गो आपटे यांची व्याख्या पाहू. मनातील कल्पना शब्दांच्या द्वारे बाहेर प्रकट करण्याचे साधन म्हणजे भाषा.
नागो कालेलकर यांची व्याख्या पाहू. मूळ आशयाशी कार्यकारण संबंध नसलेल्या ध्वनी संकेतांनी बनलेली समाज व्यवहाराला साह्यभूत अशी भाषा ही एक पद्धती आहे. गजेंद्र गडकरांची व्याख्या पाहू. यादृच्छिक ध्वनी संकेतावर आधारलेली समाज व्यवहाराला साह्यभूत अशी पद्धती म्हणजे भाषा. भालचंद्र नेमाडे सरांची व्याख्या पाहू. खास मानवी अशी संदेश वहनाची व्यवस्था म्हणजे भाषा. मोरो केशव दामले यांची व्याख्या. आवाज, चेहरा व हावभाव यांच्या गुणांनी होणाऱ्या सांकेतिक संदेशवहनाच्या पद्धतीस भाषा असे म्हणतात. या सर्व व्याख्यांचा एकत्रित विचार केला असता आपल्या असे लक्षात येते की भाषा म्हणजे विचार, भावना आणि कल्पना व्यक्त करण्यासाठी मानव वापरत असलेल्या संवादाचे एक गुंतागुंतीचे तंत्र आहे. हे आवाज, चिन्हे आणि हातवारे यांचे बनलेले आहे, जे विशिष्ट नियमांच्या आधारावर संरचित आणि आयोजित केलेले असतात. भाषा ही मानवी संवादासाठी वापरली जाणारी एक मनमानी, मनमानी म्हणजे यादृच्छिक ध्वनिचिन्हांची प्रणाली आहे. हे एक संरचित तंत्र आहे जे अर्थ व्यक्त करण्यासाठी व्याकरण आणि वाक्यरचनेवर अवलंबून असते. भाषा हे संवादाचे एक साधन आहे ज्यामुळे मानवांना माहिती शेअर करणे, भावना व्यक्त करणे, लोकांना पटवणे, त्यांचे मनोरंजन करणे आणि विविध सामाजिक कार्य पूर्ण करणे यासाठी मदत करते. हे व्यक्ती आणि समुदाय एकमेकांशी संवाद साधण्यासाठी वापरतात. भाषा हे एक कौशल्य आहे ज्यामुळे मानवांना गुंतागुंतीच्या आणि कल्पनात्मक अभिव्यक्ती निर्माण करणे आणि समजणे शक्य होते. हे मानसिक प्रक्रिया आणि संवाद समर्थन करणाऱ्या न्यूरल म्हणजे मज्जातंतूंच्या यंत्रणावर आधारित आहे. तसेच भाषा ही एक सामाजिक संस्था आणि सांस्कृतिक वस्तू आहे जी काळानुसार विकसित होत जाते. हे सामाजिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भाद्वारे आकाराला येते आणि समुदायाच्या ओळखी आणि दृष्टिकोनाचे प्रतिबिंब ठरवते. म्हणजे विशिष्ट भाषेमुळे विशिष्ट समाज ओळखला जातो या अर्थाने घ्यायचं आहे. तसेच भाषा ही एक संकेतात्मक प्रणाली आहे जी चिन्हे, शब्द, ध्वनी आणि हातवारे वापरून वस्तू, क्रिया, संकल्पना आणि जगातील संबंधाचे प्रतिनिधित्व करते. ही एक प्रतिकात्मक तंत्र आहे जे परंपरा आणि सामायिक अर्थावर अवलंबून असते.
भाषा ही एक समाजांतर्गत निरीक्षणाने व अनुकरणाने आत्मसात केलेली सामाजिक सवय आहे. काही कारणामुळे मानवी संपर्काला मुकलेले समाजबाह्य मूल आजूबाजूंच्या प्राण्यांप्रमाणे ध्वनिनिर्मिती करू शकेल, पण ते बोलू शकणार नाही. त्याचे सामाजीकरण झालेले नसल्यामुळे, म्हणजेच कोणत्याही विशिष्ट मानव समाजाचे ते घटक नसल्यामुळे समाजनिष्ठ आणि संस्कृतीची अंगे त्याच्यामध्ये आढळणार नाहीत. तो केवळ एक मनुष्य प्राणीच असेल. भाषिक संकेत व आशय, ध्वनी व अर्थ यांचा त्यातून त्याला खुलासा मिळत नाही. लहान मुलांच्या भाषा आत्मसात करण्याच्या प्रक्रियेचा आधार घेतला तर आपल्या लक्षात येईल की आजचे मूल हे भाषिक सामाजिक वातावरणात वाढते, म्हणून ते परंपरागत भाषा निरीक्षण, अनुकरण, प्रयत्नस्खलन पद्धतीने स्वतःच शिकते. कोणीही न शिकवता ते स्वतःच भाषा शिकत असते. हे भाषेचे एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीने आजच्या पाठामध्ये आपण भाषा म्हणजे काय याचा मागोवा घेतलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.